नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संत बाळूमामांच्या मेंढराकडे गेलो होतो, त्यामुळे मला इकडे यायला वेळ लागला आणि आज मी इकडे आलोय. म्हटलं तुमच्याशी पहिल्यांदा बोलावं. मी भारतीय जनता पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीनं मला 2020ला विधान परिषदेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं मी सोनं केलं. या महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांचे अनेक प्रश्न मी विधान परिषदेमध्ये लावून धरले. विधान परिषदेच्या बाहेर रस्त्यावरची सुद्धा केव्हा लढाई करावी लागली तेव्हाही तिथं मी लढाई लढलेलो आहे. नंतर मला पक्षानं विधानसभेची जत विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी दिली. माझा मतदारसंघ हा सांगली जिल्ह्यातील खानापूर मतदारसंघ आहे. आटपाडी तालुक्यात माझं पडळकरवाडी नावाचं गाव आहे, परंतु माझा मतदारसंघ सोडून भारतीय जनता पार्टीनं जत विधानसभा मतदारसंघामध्ये मला उमेदवारी दिली. तिथल्या जनतेनं भरघोस मतदान देऊन महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम करून मला जवळपास 40,000 मताच्या फरकाने विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे. आता मी नाराज असायचा प्रश्न नाही, परंतु मी ज्या लोकांच्यासाठी काम केलं त्या लोकांच्या भावना होत्या की मला मंत्रिपद मिळावं, परंतु पार्टीनं जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय मला मान्य आहे. मी इथून पुढं महाराष्ट्रातील धनगर समाज, धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न, बहुजन समाज, ओबीसी, मायनर ओबीसी भटणार नाही.
तुम्ही नाराज नसला तरी तुमचे कार्यकर्ते जे आहेत ते मात्र खूप नाराज आहेत. अनेक वेगवेगळ्या पोस्ट ज्या आहेत ते त्यांच्या माध्यमातून व्हायरल केल्या जात आहेत. धनगरांवर अन्याय केला अशा पद्धतीच्या त्या पोस्ट आहेत.
नाही, कार्यकर्त्यांच्या भावना या स्वाभाविक आहेत की धनगर समाजाला प्रतिनिधित्व मिळावं अशा कार्यकर्त्यांच्या भावना होत्या, परंतु पार्टीनं विचार करूनच निर्णय घेतला असेल. त्यामुळं कार्यकर्त्यांनाही माझी विनंती आहे की आपण पार्टीच्या सोबत कालही होतो, आजही असणार आहे आणि उद्याही असणार आहे. माननीय देवाभाऊंच्या सोबत, नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत आपण कालही होतो, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांनी सुद्धा संयम बाळगावा ही माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून.
विदर्भाचा अनुशेष आतापर्यंत भरला गेला नाही. सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांना मारकडवाडी आंदोलन नडलंय का?
नाही, असं काय मला वाटत नाही. मारकडवाडीमध्ये जो ईव्हीएमचा विषय होता त्या विषयामध्ये मला तर ते अजिबात वाटत नाही, कारण ईव्हीएमच्या विषयामध्ये मी आणि सदाभाऊ एक स्पष्ट भूमिका घेऊन समोर गेलो होतो. ज्या लोकांचा आक्षेप होता त्या लोकांना आव्हानही आम्ही केलं होतं की तुमच्याकडे जर काही पुरावे असतील तर तुम्ही समोर आलं पाहिजे, परंतु तसं कोणी आज आलेलं दिसत नाही.
नागपूरमध्ये अधिवेशन होत आहे, आजपर्यंत विदर्भाचा अनुशेष भरला गेला नाही, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही.
देवाभाऊ पुन्हा आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि विदर्भाचा अनुशेष भरण्यासाठी 14 ते 19 आणि नंतर 22 ते 24 मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून केंद्रामध्ये नेतृत्व आहे. आता जो काही अनुशेष राहिलेला आहे तो निश्चितपणे येत्या 5 वर्षामध्ये पूर्णपणे भरून निघेल आणि विदर्भातील गावगाड्यातल्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे पूर्ण होतील.
मंत्रिमंडळाच्या विस्तारापूर्वी तुमच्याशी कुणाशी चर्चा झाली होती का? पक्षातल्या कुठली वरिष्ठ नेत्यांची मंत्रिमंडळात स्थान मिळावं याबाबत काही आश्वासन मिळालं होतं का?
हे बघा, आता हा काही विषय फार महत्वाचा आहे असं मला वाटत नाही, त्यामुळे त्याच्यावरती चर्चा होणं जास्त गरजेचं आहे असं काही त्याचा भाग नाही.
परभणी आणि बीड जिल्ह्यामध्ये जी घटना झाली, आतापर्यंत गृह खात्याचा पत्ता नाही. अन्याय केला असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, असं काही नाही आहे. आता जवळपास 12 का 13 ओबीसीचे मिनिस्टर आता सरकारमध्ये आहेत, त्यामुळं काय ज्या काही गोष्टी राहिल्या असतील समजा तर त्यानंतर पूर्ण करतील.
म्हणजे ओबीसीचे नेते असे मानले जाणारे भुजबळ यांच्यावर अन्याय झाला असं वाटत नाही का आपल्याला?
हे बघा, भुजबळ साहेब हे वरिष्ठ नेते आहेत आणि जेव्हा ओबीसीच्या आरक्षणाचा संरक्षणाचा विषय आला त्या काळामध्ये उघड भूमिका घ्यायला कुणीच तयार नव्हतं आणि त्या काळामध्ये माननीय छगन भुजबळ साहेबांनी अत्यंत धाडसी भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळं ओबीसी समूहाच्या मनामनामध्ये भुजबळ साहेबांचं एक वेगळं स्थान आहे आणि भुजबळ साहेबांना आता मंत्रिमंडळामध्ये संधी न मिळाल्यामुळं ओबीसींच्या मनामध्ये एक तीव्र संताप आहे, हे काय नाकारता येणार नाही. परंतु तो माझ्या पक्षाचा विषय नसल्यामुळं आणि भुजबळ साहेब हे खूप वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्यावरती मी काय कमेंट करावं इतकी माझी उंची आहे असं मला वाटत नाही.
पडळकर साहेब, आपण बघतो तुमचे सहकारी राहिलेले राम शिंदे यांची सभापती पदी निवड आणि विधान परिषदेचे सभापती पदी निवड निश्चित झाली आहे. आपली प्रतिक्रिया?
चांगली गोष्ट आहे. मी भारतीय जनता पार्टीचं, महायुतीचं मनापासून आभार व्यक्त करतो की विधिमंडळामधली वरिष्ठ जी पोस्ट आहे त्या पोस्टवरती माननीय राम शिंदे सरांना संधी मिळते, ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. मी परत एकदा महायुतीच्या सर्व नेत्यांचं, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं, नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब, JP Nadda साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि जे महायुतीतले नेते आहेत माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
गेले 2-3 दिवस.
अरे बाबा नो, आता काय एवढी चिंता करताय? मी 42च आहे, अजून बरीच वेळ आहे, चिंता करू नका.
प्रश्न होता, देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं सभागृहामध्ये, आम्ही प्रश्न केला, सदस्यांनी केला, ते म्हणाले की गोपीचंद पडळकर ओबीसी आहे, ते आंदोलनकारी नेते आहेत. तुमची प्रतिमा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलनकारी आमदार म्हणून आलेली आहे, पुन्हा या टर्ममध्ये तीच प्रतिमा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला पाहायला मिळणार.
हे बघा, मी जी भूमिका घेऊन पहिल्यापासून काम करतोय त्या भूमिकेपासून मी तसूभरही बाजूला हटणार नाही. गावगाड्यातल्या कुठल्याही जनतेचा विषय, कोणत्याही लोकांचा प्रश्न माझ्याकडे आला तर मी सत्ताधारी पक्षातला आमदार असल्या कारणानं मी सभागृहामध्ये आवाज उठवेन. जर तिथं जरी न्याय नाही मिळाला तर रस्त्यावरची लढाई करण्यासाठी मी लोकांच्या सोबत कायम असेल. त्यामुळं त्या भूमिकेमध्ये अजिबात बदल होईल असं मला अजिबात वाटत नाही. ज्यांच्याबरोबर माझी वैचारिक दुश्मनी आहे ती दुश्मनी काल जी होती ती आज राहील, उद्या पण तीच राहील, त्यामध्ये काही बदल होईल असं मला अजिबात वाटत नाही.
पडळकर साहेब, तुम्ही मारकडवाडीमध्ये जे पवारांविरोधात वक्तव्य केलं होतं ते तुम्हाला नडलं असं वाटत नाही का?
आणि याच प्रश्नाला घेऊन आहे की अजित पवारांनी तुमच्या मंत्रिपदाला विरोध केल्याची चर्चा होती, काय तथ्य?
कारण की
हे बघा, याविषयी मला काही माहीत नाही. याविषयी मला जेव्हा काही माहिती होईल तेव्हा निश्चितपणे या विषयावरती मी बोलेन.
गेले 2-3 दिवस तुम्ही not reachable होतात, या दरम्यान तुम्हाला महायुतीच्या नेत्यांमार्फत काही फोन?
अरे असं काही नाही, मी माननीय देवाभाऊंची भेट पण घेतली, त्यांची माझी चर्चा झाली. देवाभाऊंचं माझं वेगळं नातं आहे, त्यामुळे तुम्ही मी नाराज आहे असं काही करू नका, काही चिंता करू नका. मी पहिल्यापेक्षा जोमानं भारतीय जनता पार्टीचं काम करेल आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेईन आणि हिंदुत्व आणि हिंदू धर्मासाठी पूर्ण वेळ मी काम करायचं ठरवलंय. गावगाड्यातल्या पालात राहणाऱ्या लोकांच्यासाठी मी सरकारकडे पाठीमागं लागून मायनर ओबीसी भटके विमुक्तांच्यासाठी एक वेगळं बजेट सरकारनं करावं यासाठी मी आता प्रयत्न सरकार दरबारी करणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडून मला अपेक्षा आहे की निश्चितपणे यामध्ये काहीतरी मार्ग निघेल.
भटके विमुक्त जाती जमातीचं तुम्ही बोललात की मी काम करेन, पण अजूनही भटके भटकेच आहेत. त्यांच्यासाठी राशन कार्डची व्यवस्था नाही, त्यांच्यासाठी वोटिंग कार्डची व्यवस्था नाही, यासाठी कोणी दखल घेत.
हे बघा, भटक्या विमुक्तांमध्ये अनेक जमाती अशा आहेत की ज्यांना अजून स्वतःचं घर नाही. तुम्ही जो प्रश्न विचारलाय तो अगदी बरोबर आहे. ते पालामध्ये राहतात, या गावातून दुसऱ्या गावामध्ये जातात. त्यांच्याकडे ना रेशन कार्ड आहे, ना त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, ना त्यांच्याकडे मतदान कार्ड आहे. आणि म्हणून सरकारकडे मी गेले वर्षभर सातत्यानं या विषयावरती आवाज उठवतोय की भटके विमुक्तांमधल्या ज्या पालात लोक राहत आहेत त्यांच्यासाठी ठोस भूमिका सरकारनं घेतली पाहिजे, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे, त्यांना कायमस्वरूपी एक रहिवासाचं ठिकाण त्यांचं निश्चित झालं पाहिजे. आणि मी निश्चितपणे सरकारकडे या गोष्टीवरती पाठपुरावा करून त्यातून 100% मार्ग काढेन असा मला विश्वास आहे.
पडळकर साहेब, आगामी काही दिवसात गोपीचंद पडळकरांसाठी वेगळा विचार करतील असं देवाभाऊ वाटतंय का? देवाभाऊ वेगळा विचार करतील असं वाटतंय?
हे बघा, देवाभाऊ राज्याचे मुख्यमंत्री झाले हेच आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. गोपीचंद पडळकरच्या मंत्रिपदाचा विषय फार महत्वाचा आहे असं मला वाटत नाही. बाकीचे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती आम्ही जोमानं काम करू. देवाभाऊंच्या पाठीमागं, भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहू. त्यांच्या विरोधात जर चुकीचं कोणी बोलायला लागलं तर त्यांना त्याच पद्धतीनं उत्तर देण्याची भूमिका भाजपच्या वतीनं मी निश्चितपणे घेईन.
हिवाळी अधिवेशनानिमित्त तुम्ही नागपुरात आहात, खुला थंडी आहे, कशी अनुभव कसा अनुभव घेताय?
बघा, आता प्रत्येकाला वाटतंय की हिवाळी अधिवेशन लवकरात लवकर यावं. तुमची पण इच्छा असते, तुम्हाला पण अपेक्षा असतात. मुंबईत राहून राहून तुम्ही कंटाळलेला असता, एकदा नागपूरला जावं. तर आता नागपूरमध्ये आल्यानंतर हिवाळी थंडीबरोबर राज्यातले प्रश्न मिटावेत यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.